मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवरील हा भार कमी करण्यासाठी परिवहन विभागाला दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये महसुलीचे उद्दिष्ट हे अडीच हजार कोटींनी वाढवून सतरा हजार कोटींपर्यंत केले. जिल्ह्यातील आर टी ओ कार्यालयांचं उद्दिष्ट अद्यापही निश्चित नाही, पण प्रत्येक तालुक्यामध्ये पथकास दरमहा वीस ते पन्नास लाखांचा महसूल तथा दंड वसूल करण्याचे उद्दिष्ट देण्यात आले. त्यात दंडात्मक कारवाईवर सुद्धा भर देण्याच्या वरिष्ठांच्या सूचना आहेत. उन्हाळ्या सुट्ट्यांमुळे हजारो लोक विविध वाहनांनी वेगवेगळ्या शहर जिल्ह्यामध्ये पर्यटन तसेच देवदर्शनासाठी खाजगी वाहनांनी ये जा करतायत. खाजगी ट्रॅव्हल्सने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्याही वाढली आहे. याशिवाय अनफिट वाहनं देखील रस्त्यावर धावत आहेत. अशा सर्व वाहनांवर आर टी ओकडून कारवाई केली जाते. वाहनांची खरेदी विक्री वाढली असून त्यामधूनही परिवहन विभागाला महसूल मिळणार आहे. परिवहन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून महसुलीचे उद्दिष्ट शंभर टक्के पूर्ण करण्याच्या सूचना केलेत. त्यानुसार वाहनांचा कर, वाहन नोंदणी आणि दंड वसुली अशा तीन प्रमुख बाबींवरती आर टी ओ अधिकाऱ्यांनी फोकस केला आहे. प्रत्येक तालुक्यामधील पथकाला टार्गेट आहे. आर टी ओ विभागाला सरकारकडून अधिकाऱ्यांसाठी वाहनेही देण्यात आले आहेत. त्यातून प्रत्येक तालुक्यासाठी स्वतंत्र पथक नेमून कारवाईची ठिकाणं देखील निश्चित करून दिलेत. सोलापूर आर टी ओकडे सहा तर अकलूज आर टी ओकडे चार पथके. प्रत्येक पथकास दरमहा वीस लाखांपर्यंत दंड वसूल करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. त्यामुळे जड वाहनं, प्रवासी वाहनं, परजिल्ह्यामधील परराज्यामधील वाहनांवरती कारवाई केली जात आहे.